नमस्कार मित्रांनो, Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण नाशिक पोलीस भरती ग्राउंडचा कट ऑफ बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, आज आपण नाशिक पोलीस भरतीचा कट ऑफ बघणार आहोत. आता आपण वन बाय वन सर्व कॅटेगरीचे कट ऑफ बघूयात. सर्वप्रथम आपण बघूयात जनरल कॅटेगरीचा कट ऑफ. तर विद्यार्थी मित्रांनो, जनरल कॅटेगरीत मेलचा कट ऑफ आहे एक्केचाळीस, त्यानंतर फिमेलचा कट ऑफ आहे एकोणचाळीस आणि एक्स सर्व्हिसमॅनचा कट ऑफ आहे चाळीस मार्क. त्यानंतर पुढील कॅटेगरी ओ बी सीचा कट ऑफ आहे मेलचा सदोतीस आणि फिमेलचा कट ऑफ आहे बत्तीस. त्यानंतर पुढे एस सी, एस सीमध्ये मेलचा कट ऑफ आहे सव्वीस आणि फिमेलचा कट ऑफ आहे पंचवीस. अशा प्रकारे एस सी कॅटेगरीचा कट ऑफ आहे. त्यानंतर एस टीचा कट ऑफ, एस टीमध्ये मेलचा कट ऑफ आहे छत्तीस मार्क आणि फिमेलचा कट ऑफ आहे बत्तीस मार्क. त्यानंतर पुढील category S B C, S B सीमध्ये मेलचा कट ऑफ आहे पंचवीस मार्क आणि फिमेलचा कट ऑफ आहे पंचवीस मार्क, दोन्ही सेम आहे. त्यानंतर ई डब्ल्यू एसमध्ये मेलचा कट ऑफ आहे पंचवीस मार्क आणि फिमेलचा पण तोच कट ऑफ आहे पंचवीस मार्क. त्यानंतर एस सी बी सी यात फिमेलचा कट ऑफ आहे पंचवीस मार्क आणि मेलचा कट ऑफ आहे सव्वीस मार्क. तर अशा प्रकारे Nashik police bharti ग्राउंडचा कट ऑफ आहे विद्यार्थी मित्रांनो. तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अजून काही जिल्ह्यांचे कट ऑफ घेऊन पुढील व्हिडिओ. तोपर्यंत tata, bye bye, see you. Jai Hind, Jai Maharashtra.